अमरावती शहरातील वाहतूक व्यवस्थेचे ‘तीन तेरा’ वाजल्याचे आजही कायम आहे. दररोज इरविन चौकात एका बाजूने वाहनांच्या रांगा लागत आहे. एकीकडे रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीकरिता बंद केल्याने त्याचाच फटका इतर मार्गांवर होऊन ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण होत आहे. वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने नव्यानेच अमरावती शहरातील सिग्नलच्या चौकात ट्रॅफिक बूथ लावण्यात आले आहेत. मात्र हेच ट्रॅफिक बूथ आता शोभेच्या वस्तू बनल्या का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सोमवारी सिग्नल सुरू असताना सुद्धा गर्ल्स हायस्कूल चौकात वाहतूक पोलीस कर्मचारी दिसून आले नाही. यासोबतच प्रत्येक सिग्नल चौकात झेब्रा क्रॉसिंग पांढरा रंग म्हणून पट्ट्यांची रंगरंगोटी केली असताना आता मात्र ती सुद्धा दिसेनासे झाले आहे. वाहतूक नियमाचे दररोज अनेक वाहन चालक उल्लंघन करीत असल्याचे दृश्य सुद्धा आमच्या Vidarbha Matadarच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. सिग्नल सुरू होण्याआधीच अनेक वाहन चालक ते सुद्धा दुचाकीवर ट्रिपल सीट घेऊन सुसाट वेगाने वाहन पळवित आहेत. अशात अमरावती शहरातील वाहतूक व्यवस्था नियमित करण्यासाठी वाहतूक पोलीस विभागाला अद्यापही यश आल्याचे दिसून येत नाही.